Hello, good morning, welcome to our mini vlog. रोज प्रश्न पडतो की मुलांच्या डब्याला काय द्यायचं, तेच तेच व्हेजिटेबल्स आणि कडधान्य वगैरे, त्यांना पण ना कंटाळा येतो. त्याच्यामुळे काल मी ब्रेड आणि जाम दिला होता आणि आज मी बटाट्याचे पराठे करून देणार आहे. सो मी चहा पिऊन घेतला, कारण जोपर्यंत चहा पित नाही ना, आंघोळ केलं त्यानंतर ना तरी जांभई येतेच मला. सो आज जरा जास्तीचं पीठ मळून घेतलं आणि हा पहा पाळण्याखाली गेला आहे खेळत खेळत. सो बटाटे उकडले आणि त्याच्यानंतर फ्रेश कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट, जिरा पावडर, आमचूर पावडर आणि धना पावडर हे सगळं टाकून एकजीव करून घेतलं. त्यानंतर पराठ्यांवरती आज तेल न लावता आज मी तूप लावलं, कारण मुलं तूपसुद्धा वास आला तरी खात नाही. तर मुलांबरोबर मिक्स झाले की ते व्यवस्थित खातात, म्हणून आज त्यांना मी पराठे आणि सॉस बांधून दिला. त्यानंतर इथे मी आज फ्रीज थोडंसं क्लीन करून घेतलं, वरून पुसून घेतलं. आणि हे डीमार्टमधले जर वस्तू असतील ना तर ते कीड नाही लागत जास्त, पण जर कडधान्यांना कीड लागते म्हणून ते फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवते. आणि हे जे दोन डबे आहेत ना, मी पुण्यातून येताना आणले होते, सेम असे मी इथे शोधत होते पण मला काही ते भेटले नाही. मग भाज्या वगैरे निवडले मी आणि ते व्यवस्थित डब्यात टाकून फ्रीजमध्ये ठेवले. आणि तुम्ही असं करून ट्राय करा, जे कडधान्य आहेत ना फ्रीजमध्ये ठेवा, ते कीड अजिबात लागत नाही, वर्षभर टिकतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.